भारतीय जनता पार्टी मतदान नोंदणी मोहीम वॉर्ड क्रमांक चोवीस आणि वॉर्ड क्रमांक पंचवीस येथे आयोजित करण्यात आले. भाजपा कल्याण शहर उपाध्यक्ष महेश किरण जाधव यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयात मतदान नोंदणी मोहीम राबविली. दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारीपर्यंत भाजपा जनसंपर्क कार्यालय, शॉप नंबर सात, ओंकारेश्वर शिवमंदिरजवळ, रामदासवाडी सिंडिकेट, कल्याण पश्चिम येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आलं. खासदारकीमध्ये आणि आमदारकीमध्ये बहुतेक नागरिकांचे मतदान झाले नाही. आपल्या प्रभागातील नागरिकांनी महेश जाधव यांच्याकडे मागणी केली होती, आम्हाला मतदान नोंदणी करायची आहे. यावर महेश जाधव यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयात मतदान मोहीम राबविली. यावेळी सहाशे ते सातशे लोकांनी मतदान नोंदणी केली. नवीन मतदान नोंदणी, नावाची दुरुस्ती, मतदान केंद्रातील पश्चात बदल तसेच मतदार ओळख पत्रांमधील चुकाची दुरुस्ती करण्यात आली. यावर महेश जाधव म्हणाले की अजूनही नागरिकांना आपले मतदान नोंदणी करायची आहे, त्यामुळे आम्ही अजून ही मोहीम वाढवून घेणार आहे, जेणेकरून नागरिकांची गैरसोय होणार नाही. The bureau report, Discovery T V News.
अ, गेल्या लोकसभेत आणि विधानसभेमध्ये प्रभागातील जवळजवळ वीस ते बावीस टक्के लोकांचं मतदान हे नाव वगळण्यात आलं होतं. भारतीय संविधानाने दिलेल्या हक्काप्रमाणे प्रत्येक नागरिकाला आपला मतदानाचा हक्क बजावणं हा त्यांचा संविधानिक हक्क आहे आणि याचीच गरज ओळखून भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम यांच्या वतीने मी प्रभाग क्रमांक चोवीस म्हसोबा मैदान व प्रभाग क्रमांक पंचवीस रामदासवाडी येथील नागरिकांसाठी मतदार नोंदणी शिबिर आपण आयोजित केलं होतं. या मतदार नोंदणी शिबिरामध्ये आपण ज्यांची नावं मागील लोकसभा व विधानसभेतून वगळण्यात आली होती त्यांचे, तसेच नवीन मतदार नोंदणी ज्यांचं अठरा वर्ष पूर्ण झालं आहे अशा लोकांची आपण नाव नोंदणीचा आपण इथे उपक्रम राबवलेला होतो. गेल्या शुक्रवार, शनिवार, रविवार हा आपला प्रतिसाद उदंड आपल्याला लाभलेला आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये आपण हा उपक्रम राबवला तरी पण आज लोकांची गरज बघता मला असं जाणवतं की अजूनही काही दिवस आपल्याला हा उपक्रम राबवावा लागेल. परंतु जे आपण साध्य करायचं आहे, शंभर टक्के ज्यांच्या लोकांची नाव वगळण्यात आली आहेत अशा लोकांना पूर्ववत त्यांना मतदानाचा हक्क देणं आहे, हा प्रथम उद्दिष्ट लक्षात घेऊन आमची ही मोहीम पुढेही चालू राहील.
आतापर्यंत किती लोकांनी फॉर्म भरले त्यांचे?
शुक्रवारी तसा वास्तविक पाहता कार्यालयीन दिवस असून सुद्धा पहिल्या दिवशी एकशे त्र्याहत्तर लोकांनी आपल्याकडे मतदार नोंदणी केली. शनिवार, रविवार, आजचा रविवार सकाळपर्यंतचा सकाळी दहा वाजल्यापासून ते सव्वा बारा वाजेपर्यंत जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर लोकांनी आत्तापर्यंत केलेलं आहे. काल जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांनी केलेलं आहे. उद्दिष्ट साध्य होण्यासाठी अजूनही मला वाटतं की अजून एक तीनशे ते चारशे वोटिंग आपल्याला ह्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. यासाठी विविध सोसायट्यांमध्ये जाऊन आपण वैयक्तिक त्या सोसायटीपुरती परत एकदा नोंदणी शिबिर घेणार आहे, जेणेकरून कोणी बाहेर गेलेले असतील, कोणी वेळ देऊ शकले नसतील, अशा लोकांनाही आपण यामध्ये सहभागी करून त्यांचं मतदान आपण पूर्ववत करून देणार आहोत.